हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टोमॅटोची कढी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी दोन पिकले पिकले छान लाल लाल असे टोमॅटो घ्यायचे आहे आणि याला मी स्वच्छ धुवून चिरून घेते. आणि त्यासाठी मसाला, कांदा आहे एक छान भाजून घेतला आहे, धने आहे, अद्रकचे 2-3 तुकडे आहे, लसण आहे आणि खोबरं आणि थोडा खडा मसाला घेतला, जास्त नाही, आणि जिरा आहे, भाजून घेतला आहे सर्व हे. आणि हे पण मी मिक्सरमधून काढून घेते. आणि थोडं सांबार घ्यायचं आहे, वाटणामध्ये काढून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, मसाला छान असं बारीक काढून घेतला आहे. हे बघा, बारीक काढून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पण मिक्सरमधून काढलेला आहे, कारण तो शिजणार नाही, कढीसाठी असं पेस्टच पाहिजे, खूप बारीक करून आहे. तेल तापायला ठेवलं आहे, आपण तापलं का बघू. तापलं तापलं मोहरी ॲड करत आहे, तडतडू द्यायला लागते मोहरीला. बाकी सगळे मसाले घेतले आहे. कांदा ॲड करते, तसं वाटणमध्ये घेतलेला आहे भाजलेला, पण आता फोडणीसाठी. आणि कढी म्हटल्यावर कढीपत्ता छान याला मिक्स करायचं, छान थोडंसं कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला, कच्चेपणा गेले पाहिजे कांद्याचे. कांदा पण पकलेला आहे. आता आपण यामध्ये हे वाटण टाकू, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याला छान पकू द्यायचा आहे, कलर येऊ द्यायचा आहे. आणि हलकंसं तेल सुटलं म्हणजे आपण तिखट वगैरे ॲड करायचं आहे. हलकंसं तेल सुटणं चालू झालं आहे. आणि अशी कढी करून पहा, विदर्भ स्पेशल टोमॅटो कढी छान लागते, गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत, कशासोबत खाऊ शकता. पण हे असं मेहनत घेऊन थोडा मसाला वगैरे करायचा आहे, छान बारीक काढून.
आता विदर्भामध्ये कढी म्हणतात, तुम्ही तिकडे कोकणमध्ये सार म्हणत असते, ते वेगळ्या पद्धतीचं असते वाटते, पण कढी अशी बनवायची आहे. बघा समोर मसाला छान पकू द्यायचा आहे. भाजला असला तरी पण टेस्टी वाटते मसाला पकल्याने. 1 मिनिट मी हलवत होती छान. हे बघा हलकंसं तेल सुटलेलं आहे, मसाला पण झाला आहे आपला. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद आहे आणि थोडा गरम मसाला, कोणताही गरम मसाला घेऊ शकता. बस छान मिक्स करायचं आहे. असंच कर हे, असं पकडायला बरं राहतं. तिखटाला पण छान पकू द्यायचं आहे. फोडणी कडकच पाहिजे कोणत्याही भाजीला असो. झालं आपलं तिखट पण पकलं. आता यामध्ये आपण हे टोमॅटो बारीक केलेलं आहे ते ॲड करू. छान मिक्स करायचं. टोमॅटो आंबटच आहे, याच्यामध्ये चिंच वगैरे काहीच ॲड करायचं नाही आहे. बघा आता आपण आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि गॅस आता मीडियम केला आहे, थोडा फास्ट करायचा आहे. फोडणी होईपर्यंत गॅस कधी पण मीडियमच ठेवायचा आहे, जळून जाते नाही तर फोडणी. हे बघा आता छान पाणी टाकू. बघा मी आणखी थोडं पाणी ॲड करते, आणखी थोडं करते कारण खूप जाड झालेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करू. खूप सुंदर सेंट येत आहे, ट्राय नक्की करा अशा पद्धतीने. रोज रोज वेगवेगळ्या भाज्या आणि तेच ते भाज्या खाऊन बोर झालं की हे असं टोमॅटो कढी बनवायची, छान लागते. हे बघा छान. हे बघा आता शिजू द्यायचं याला. हे बघा मी झाकण वगैरे काहीच ठेवले नाही. आता 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत, छान शिजू द्यायला लागते. आणि याच्यामध्ये काहीच ॲड केलं नाही तरी हे बघा असं जाडसर. आता ते आवडीनुसार तुम्ही जाड ठेवू शकता, पातळ ठेवू शकता. हे बघा अशी झाली. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. थोडं बऱ्यापैकीच सांबार ॲड करायचं आहे, छान वाटते टेस्टी.
झाली आता आपली टोमॅटो कढी. ट्राय नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, झाली आपली कढी. आता गॅस बंद करते.